हे समाज हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणताना बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, क्या ऐसा बेटी बचाएंगे आप लोग?
4 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला, उद्या दुसऱ्या मुलीवर करेल. आम्हाला न्याय पाहिजे, फाशी पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे.
आरोपीला समोर आणा, त्याला आम्ही फाशी देऊ, नाही तर त्याला इथं आमच्या समोर उभं जाळू त्याला.
देशाला दिशा देणाऱ्या पुरोगामी महाराष्ट्रात जल्लादाला देखील अश्रूंचा पाझर फुटेल अशी घटना नाशिकच्या Malegaon इथल्या डोंगराळे गावात घडली आहे. एका नराधमानं 3 वर्षीय चिमुरडीवर अमानुष अत्याचार केले. एवढंच नव्हे तर या राक्षसी प्रवृत्तीच्या नराधमानं अत्याचारानंतर या चिमुरडीचा दगडाने ठेचून तिचा अंत केला. कोणा दुश्मनाच्या देखील वाट्याला येऊ नये अशा मरण यातना या चिमुरडीला सोसाव्या लागल्या आणि तिचा अंत झाला. या घटनेनं केवळ नाशिकच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात हळहळ व्यक्त केली जाते आहे. नातेवाईकांना घटनेची माहिती मिळाली आणि जीवापेक्षा जास्त जीव लावून सांभाळलेल्या 3 वर्षाच्या चिमुरडीचा मृतदेह पाहून मृत चिमुकलीच्या आई-वडील आणि नातेवाईकांनी हंबरडा फोडला होता. कुणाच्याही वाट्याला असा प्रसंग येऊ नये, परंतु आपल्याच वाट्याला का, असा प्रश्न देखील त्यांना भेडसावत असावा. पोटच्या पोरीची ही अवस्था पाहून तिच्या आई-वडिलांची काय अवस्था झाली असेल हा विचार देखील एखाद्याच्या डोळ्यात चटकन पाणी आणणारा आहे. त्यामुळे कसेबसे शक्य नसताना देखील मृत चिमुरडीच्या आई-वडिलांनी आणि नातेवाईकांनी स्वतःला सावरत घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षाच देण्यात यावी अशी मागणी केली. खरं तर घटनेतील नराधमानं केलेल्या या कृत्याला फाशीपेक्षा आणखी काही मोठी शिक्षा असेल तर ती देखील कमीच म्हणावी लागेल. पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृत चिमुरडीचा मृतदेह ताब्यात घेतल्यानंतर प्राथमिक माहितीनुसार हा आरोपी या चिमुकलीच्या शेजारीच राहणारा होता आणि त्याची आजी त्याचा सांभाळ करत होती. चिमुकली लहान असल्यानं आरोपीच्या घरी तिचं येणं जाणं सुरू झालं होतं आणि त्याच नराधमानं या चिमुकलीचा आपल्या वासनेसाठी बळी घेतला. पोलिसांनी घटनेतील आरोपी याला अटक देखील केली आहे. मात्र जोपर्यंत घटनेतील आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका नातेवाईकांनी घेतली होती. ग्रामस्थ आणि नातेवाईकांनी रास्ता रोको आंदोलन करत आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी करण्यात येत होती. दरम्यान मंत्री दादा भुसे आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी मयत चिमुरडीच्या नातेवाईक आणि ग्रामस्थांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. घटनेतील आरोपीला फाशीची शिक्षा मिळावी ही मागणी घेऊन आपण मुख्यमंत्री यांच्याशी सविस्तर चर्चा करणार असून घटनेचा तपास वरिष्ठ दर्जाच्या अधिकारी यांच्याकडून केला जाईल आणि ही केस फास्टट्रॅक कोर्टात चालवून सरकारी वकील उज्ज्वल निकम यांना सोपविण्यात येईल असं आश्वासन यावेळी मंत्री दादा भुसे यांच्याकडून देण्यात आलंय. त्यानंतर हा रास्ता रोको आंदोलन मागे घेण्यात आलाय. मयत चिमुरडीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले आहे.
मृत चिमुरडीच्या मृतदेहाला अग्निडाग देताच तिच्या आई वडील आणि नातेवाईकांना अश्रूंचा पाझर फुटला आणि त्यांनी मोठा हंबरडा फोडला. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेतील बळी झालेल्या मृत चिमुरडीच्या नातेवाईकांचे अश्रू पाहून संपूर्ण महाराष्ट्र देखील रडला असंच म्हणावं लागेल. या संपूर्ण घटनेचा तपास आता वरिष्ठ दर्जाच्या पोलीस अधिकारी यांच्याकडून सुरू आहे. पुरावे गोळा करताना कुठलीही अडचण येणार नाही आणि लवकरात लवकर चार्जशीट तयार करून फास्ट ट्रॅक कोर्टात ही केस चालवली जाणार असून आरोपीला कठोरातील कठोर शिक्षा कशी मिळेल त्या दिशेने पोलीस तपास करतायत. त्यामुळे एकंदरीतच घटनेतील नराधमाला फाशी झालीच पाहिजे या मागणीसाठी आता नाशिकसह इतर जिल्ह्यांतील नागरिकांकडून देखील मागणी केली जाते. त्यामुळे येत्या काळात डोंगराळे गावात झालेल्या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी अशा घटनांतील आरोपींना तालिबानी शिक्षाच योग्य असू शकते अशी देखील संतापाची लाट नागरिकांमध्ये आहे. मात्र या आरोपीने हे कृत्य कोणत्या वादामुळे की विकृतीमुळे केलं हे येत्या काळात या घटनेच्या तपासातच स्पष्ट होईल आणि यातच या आरोपीला काय कडक शिक्षा होते हे बघणं आता महत्त्वाचं असेल. Lokmat.comसाठी किरण नाईक, नाशिक.